श्री काशीखंड कथासार अध्याय एकोणचाळीसावा गृहस्थाश्रमाची कर्तव्य. अगस्त्य ऋषी म्हणाले, प्रत्येक मनुष्याच्या जीवनात ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम हे चार आश्रम असतात. याचे सर्व नियम शास्त्राने सांगितलेले आहेत. तरीसुद्धा गृहस्थाश्रमी कोणकोणती कर्तव्ये असतात ते सविस्तर सांगा. कार्तिकेय म्हणाला, प्रत्येक वर्णानुसार वेगवेगळी गृहस्थाश्रमाची कर्तव्ये सांगितली आहेत. प्रथम तुम्हाला ब्राह्मणाची कर्तव्ये सांगतो. ब्राह्मणाने सत्यमार्गाने पैसा मिळवावा व योग्य ठिकाणी तो खर्च करावा. मनात अभिलाषा ठेवून द्रव्य देणारा व द्रव्य घेणारा दोघेही रौरव नरकात जातात. ब्राह्मणाने दुष्ट लोकांकडून द्रव्य घेऊ नये. तसेच देवाच्या कृपेमुळे जेवढे मिळेल त्यातच समाधान मानावे. लोकांना स्वतःहून पैसे मागू नयेत. षटकर्म, संध्या, स्नान, यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, भिक्षा इत्यादी कर्म ब्राह्मणाने करावे. ब्राह्मणाने दुसऱ्यास ज्ञानदान करताना सर्व ज्ञान घ्यावे. नृत्य, गायन, वादन इत्यादी संगीतातील कला शिकून घ्याव्यात. धर्माचे रक्षण करून अनेक लोकांना सन्मार्गाने वळवावे. संध्यावंदन करावे. विविध ग्रंथांचे सखोल वाचन करावे. आपली ज्ञानसंपदा वाढवावी. अखंड नामस्मरण करावे. देवाचे प्रेम प्राप्त करावे. स्नान, दान, सत्यभाषण, प्रजापालन, मृगया, युद्ध ही सर्व कर्मे क्षत्रियांनी करावीत. संध्या, स्नान, वैष्णवदेव पूजन, सचोटीने व्यापार, व्यापारासाठी भ्रमण इत्यादी सर्व कर्मे वैष्णवांनी करावीत. चारही वर्णातल्या ज्या ज्या लोकांनी संन्यास घेतला असेल त्यांनी शुचित्व, संध्या, स्नान, भिक्षा, एकांतवास, मौनव्रत सोडू नये. त्या सर्व संन्याशांनी आपले आचरण शुद्ध ठेवावे. सकाळी सर्व विधी झाल्या व नंतर शुद्ध जलात स्नान करावे. दुपारपर्यंत ओम भवती भिक्षांदेही असे म्हणत भिक्षा मागावी. जास्त भिक्षेची अभिलाषा धरू करू नये. जास्त भिक्षेची अपेक्षा केल्यास पुण्य वाया जाते. अखंड ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. अनेक शिष्यगण तयार करून त्यांना ज्ञानदान करावे. मोहजाळ्यात अडकू नये. चतुर्मास आपण बाहेर पडू नये. शिष्यांना भिक्षा मागण्यासाठी पाठवावे. ज्ञानाबद्दल अहंकार बाळगू नये. प्रत्येक गृहस्थाश्रमी व्यक्तीने आपले आपले आचार विचार उच्चार सात्विक ठेवावेत. दुष्टापासून अभिचारी लोकांपासून दूर राहावे. ब्राह्मणाने लग्न करणे अत्यावश्यक आहे. जे बैलाकडून ओझ्याची कामे करून घेतात, अन्नपदार्थ विकतात, मिठाई विकतात, रसयुक्त पदार्थ विकतात ते शूद्रच आहेत. अशा सर्व लोकांना मृत्यूनंतर नरकयातना भोगाव्या लागतात. ब्राह्मणांनी धान्य, मिठाई, सोने, चांदी, मद्य याचा व्यापार करू नये. जे ब्राह्मण या नियमाचे उल्लंघन करतील त्यांना पुढील जन्मी पाप भोगावे लागते. सत्पात्रीस दान करावे. ज्योतिषी, काष्ठी विकणारे, गावासाठी यज्ञ करणारे, व्यभिचार करणारे, जन्मदात्यास एकटे सोडून पत्नीबरोबर दुसरीकडे राहायला जाणारे, असत्य भाषण करणारे इत्यादींचे अन्न सेवन करू नये. संध्या करताना व भोजनाच्या वेळी मौन व्रत करावे. कांदा, गाजर, कोनफळ, शेवगा, पालक, भोपळा, मुळा याचे ब्राह्मणाने सेवन करू नये. आई भगिनींबरोबर रागावून बोलू नये. प्रत्येक ब्राह्मणाने सोवळे नेसून देवाची पूजा करावी. ज्याप्रमाणे पत्नी पतीला देवता मानून त्याला नमस्कार करते त्याप्रमाणे पत्नीने सुद्धा पतीने सुद्धा पत्नीस देवी मानून तिची केली पाहिजे. प्रपंच करताना दोघांचा एकमेकांवर दृढ विश्वास असावा. स्त्रिया ह्या दर महिन्याला रजोदर्शनानंतर शुद्ध होत असतात. पुरुष पवित्र व स्त्री ही अपवित्र असे कधीही होत नाही. कारण स्त्रीच्या पोटीच पुरुषाचा जन्म होत असतो. सर्व स्त्रियांना चंद्र शुद्ध करतो. स्त्रिया मुखाने पवित्र, ब्राह्मण आचरणाने पवित्र, बकरी घोडा हे मुखाने शुद्ध, रणपंडित क्षत्रिय श्रेष्ठ, अध्ययनशील ब्राह्मण श्रेष्ठ, अग्निहोत्री वैश्य श्रेष्ठ. कांस्याचे पात्र राखणे पवित्र होते. स्त्री सुवर्णालंकार व भूषणे यांनी पवित्र होते. दुधाला साय आली की ते शुद्ध होते व नदीला पूर येऊन ती शुद्ध होते. सासूसासऱ्यांना सोडून दुसरीकडे राहणे, सासूला वाईट बोलणे, व्यभिचार करणे, पुरुषाच्याकडे टक लावून पाहणे, पतीवर रागावून माहेरी जाणे, दुसऱ्याच्या चहाट्या सांगणे, एकमेकांना नावे ठेवणे, नको तेथे पैसे उधळणे, मद व मांस खाणे, स्वयंपाक करताना कंटाळा करणे इत्यादी ही सर्व स्त्रियांची दूषणे आहेत. गृहस्थाश्रमाचे सर्व नियम सांगितल्यानंतर अगस्त्य ऋषींनी त्यांना वानप्रस्थाश्रमाचे नियम विचारले. तेव्हा कार्तिकेय सांगू लागला.
अध्याय काशीखंड कथासार अध्याय चाळीसावा वानप्रस्थाश्रम काशीयात्रा महिमा. कार्तिकेय म्हणाला, ऋषीश्वर, गृहस्थाने संसारातील दुःखाने त्रस्त होऊ नये. संसार हा विवेकाने करणे आवश्यक आहे. स्वतःजवळचे द्रव्य पाहून त्या मानाने दान करावे. दान केल्याने पूर्वजांचाही उद्धार होतो. प्रत्यक्ष कर्म केल्याशिवाय नुसती बडबड व्यर्थ असते. आपल्या बुद्धीचा सदुपयोग करणे आवश्यक आहे. बुद्धीशिवाय धर्मही कळत नाही व धर्माशिवाय मनुष्यजन्म वाया जातो. जो मनुष्य धर्माप्रमाणे आचरण करतो त्यास मृत्यूनंतर स्वर्गलोक मिळतो. वैराग्य उत्पन्न झाले तर तसेच पतिव्रता व सात्विक भार्या असली तर तिलासुद्धा अरण्यात बरोबर घेऊन तप करण्यासाठी जावे. सर्व इंद्रिये जोपर्यंत शाबूत आहेत, अंगात शक्ती आहे, पतिपत्नीचे एकमत आहे तोपर्यंत सर्व कामे बाजूला ठेवून महापुण्यदायी काशीयात्रा करावी. काशीला गेल्यानंतर कमीत कमी एकशे आठ वेळा तरी ओम नमः शिवाय चा जप करावा. तेथे स्नान करावे, दान करावे, हवन करावे. त्यामुळे जे फल प्राप्त होते ते अन्यत्र कोठेही मिळत नाही. काशीत आल्यानंतर शिवभक्तांना सर्व मनोकामना पूर्ण होतात. काशीयात्रा केल्यामुळे महान पुण्य प्राप्त होते. त्यामुळे प्रत्येकाने सहकुटुंब सहपरिवार काशीयात्रा करावी. काशी येथे जाऊन सपत्नीक विश्वनाथाची व उमादेवीची आराधना करावी. जो भगवान भाग्यशाली पुण्यवान असतो त्यालाच काशीयात्रा घडते. अगस्त्य ऋषी म्हणाले, आता तू सात्विक व तामसी स्त्रियांची लक्षणे सांग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, विश्वेश्वराय विश्वेश्वराय, हर हर बोलो नमः विश्वेश्वराय. शंकर पार्वतीपते हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार अध्याय एक्केचाळीसावा सात्विक स्त्रियांची लक्षणे. कार्तिक स्वामी अगस्त्य ऋषींना म्हणाला, ऋषीश्वर, आपल्या विनंतीनुसार सुलक्षणी स्त्रीची काही लक्षणे सांगतो. पायाचे अंगठे व बोटे सरळ, लहान बाजू पाऊल, सखोल तळवे असलेली स्त्री सुलक्षणी होय. पायाचे अंगठे जाड, वेडेवाकडे व लांब असू नयेत. नखाग्रे गोल व गुलाबी रंगाची असावीत. नखे वाढलेली स्त्री कुलक्षणी जाणावी. उथळ सपाट पावले असू नयेत. गोटे लहान, पोटऱ्या सरळ, टाचा तांबूस असाव्यात. जाड ओठ, रुंद ओठ, मोठे मनगट असू नये.
जानुची त्वचा जाडी व तिजवर केस असे लक्षण फार वाईट असते. कंबर जाड नसावी. नाभी कमलाकार, नासिका लंबट ही लक्षणे चांगली समजावी. जाड कंबर, मोठे तोंड, मोठी नाभी ही लक्षणे तामसी स्त्रियांची आहेत. उदर लहान, कंठ सरळ, बाहू वर्तुळाकार शुभदायक असतात. हनुवटी लहान, लहान कान, कानात सुवर्णालंकार घालणारी, अधर ओष्ठ लाल, जिव्हा पातळ, डोळ्यांमध्ये सात्विक भाव, स्वच्छ लहान दात असणारी स्त्री सुलक्षणी जाणावी. नाकपुड्या लहान, भुवया एकमेकींना जुळलेल्या, विशाल भाल ही ही लक्षणे कुलक्षणी स्त्रियांची असतात. लहान मस्तक, काळेभोर सरळ केस ही सर्व सुलक्षणीय स्त्रियांचे आहेत. सर्व स्त्रियांनी आयुष्यभर सात्विक आहार, आचार, विचार, उच्चार याचे पालन करणे आवश्यक आहे. ज्या स्त्रिया स्वतःच्या सौंदर्याचा उपयोग पुरुषांना भुलवण्यासाठी करतात त्या सर्व स्त्रिया तामसी असतात. ज्या स्त्रिया पतीला देवता मानून आयुष्यभर त्याची सेवा करतात त्या भाग्यवान स्त्रियांना मृत्यूनंतर स्वर्गाची लोकाची प्राप्ती होते. अशा महान पतिव्रता स्त्रियांना यमसुद्धा वंदन करतो. त्यानंतर कार्तिक स्वामींनी पद्मिनी, चित्रिणी, हरिणी, अश्विनी, शंकिनी, हस्तिनी इत्यादी नारी जातीचे वर्णन केले. कार्तिक स्वामी म्हणाला, ज्या पुरुषांना विवाह करण्याची इच्छा असेल त्यांनी सुयोग्य अशी सात्विक चरित्रसंपन्न वधू निवडावी. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.